News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी नगर शहरातील मुकुंदनगर भागातील पावन दत्त मंदिर परिसरात अतिक्रमण झाल्याप्रकरणी बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांकडे निवेदन देण्यात आले होते. त्याला अखेर यश मिळालं आहे. त्या ठिकाणी हिंदू मुस्लिमची ट्रस्ट करून मंदिराचा जीर्णोद्धार करू अशी घोषणा देखील करण्यात आली होती. दरम्यान याच पार्श्वभूमीवर हिंदू मंदिरांवरती मुस्लिम समाजाचा अधिकार काय, तसेच त्या पुजाऱ्यांना होणारा मानसिक त्रास या सर्व मुद्द्यांवर प्रशासनाने तातडीनं कारवाई करून या ठिकाणी असलेल्या अतिक्रमण त्वरित काढले नाही, तसेच मंदिराच्या परिसरात सुशोभीकरण केलं नाही तर बजरंग दल स्वतः हिंदू समाजासह मुकुंदनगर भागामध्ये जाईल आणि त्यानंतर जी पुढची परिस्थिती निर्माण होईल त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांनी दिला होता. अखेर बजरंग दलाच्या या इशाऱ्याला यश आलं असून त्या मंदिरावरील अतिक्रमण काढण्यात आलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.